हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हे आहे शेण. आज टाकतो मी दारातनी मस्त शेणाचा सळा, म्हणजे अर्धा टाकलेला आहे, तरी आता बाकीचा राहिला तो टाकून घेतो शेणाचा सळा.
काय करू राहिली? जेवण करू राहिली काय?
जेवण करू राहिली ना.
मम्मा
नाही, भाकर टाकली.
हो का? हा.
हा, ताव्यावर भाकर होती,
हा.
मम्मा किती माशा
मोठी केली होती. आणि हे आहे माननाचं पोरग, हे काय म्हणतात, हे काय होय म्हटलं, हे भाकर होय.
हा.
त्याला वाटलं काही नवल विशेषच आहे का काही.
त्याला वाटलं पिझ्झा होया. अरे हाय रे दक्ष,
<laughs> त्याला भाकर आवडली, खाऊ राहिले. त्याला म्हटलं भाजी, त्याला म्हटलं भाजी देतो, नाही म्हणतात मी तसंच खातो.
त्याला वाटलं पिझ्झा होय. हो का?
पिझ्झा पिझ्झा पिझ्झा
आताच्या लेकराला भाकरही माहित नाही.
मम्मा पिझ्झा पिझ्झा
काय रे तू जेवणार रे?
हा, खाय.
अरे
आणि मारू तर अशी तर हातातच घेऊ घेऊ फिरवला भाकर.
अरे जेवणार तू रे? जेवत नाही का?
आवडलं का तुला भाकर? देऊ का?
मम्मा मला द्यायचं का?
त्या बा तो आला तिकून आहे. ए अरू जेवणार रे बाबू रे, शाळेत जा लागत बरं. त्या पाय तो काय कुराला हाय,
थांब रे, थांब ना, तुला जाय ना.
हात जाऊन टाकीन बसा लागेल.
जेव्हा म्हटलं तर जेवत नाही.
काय केली हो भाजी?
methi chi bhaji केली, त्यातनी मुंगाची डाळ टाकली.
मुगाची डाळ टाकू नाही का methi chi bhaji? अरे दक्षू तू काय खाऊ राहिला रे?
लक्ष नाही खाली.
राजगुराचा लाडू खाऊ राहिला वाटते, भाकरी खाऊ राहिला नाही?
पप्पा
भाकर आवडतो रे तुला? काय रे बाबू, काय आणलं ते?
हे पा दोन
कायसाठी आणले ते? कायसाठी आणले रे? काय ऐकतच नाही म्हटलं. काय गेला तिकडे, काय करू राहिला, काय करू राहिला ते? दे बरं ठेवत लवकर.
घे ना तुम्ही जेवण करून.
मी मग जेवीन थोडंसं, मला थोडंसं का आता भूक नाही मला एवढ्या सकाळी सकाळी, मग जेवणार. येणार रे याले शाळेत झाला की ना?
त्याला म्हटलं जेवून घ्या, नाही म्हणतात.
हा बरं, याले शाळेत झाला की ना? करणं तयारी बाबू तू.
बाबू तू जेवून घे, तू शाळेत नाही जायला लागत का?
हा 9 9:30 वाजले ना आता, 10 वाजत आले असते.
दक्ष देऊ का अजून भाकर?
काय करू राहिली पाहिजे लेकरं, ऐकूच नाही राहिले.
ऐकत नाही ते. आता देतो त्याची शाळेची तयारी करून. माझं जेवण झालं.
पटकन जेवण करून ती तयारी ते करू. त्या पहा अजून शाळेचा टाइम झाला नाही, रिकामेच कामं करू राहिले लेकरं, अजून खेळूच राहील.
अशी मस्त मुंगाची डाळ टाकून मेथी केली, पाकिटी मस्त झाली, मोकळी मोकळी झाली. तर चला आता जेवण खावणं झाले, फक्त आशून आरू राहिले जेवायचे. आम्ही जेवलो, पण आता शाळेची तयारी देऊ राहिलो त्याची करून सर्वजण. आशू ये रे बाबू,
मेरा हो गया सारा कपड़े पहनना खाला.
हो गया तेरा
हाँ, सब ये मेकअप करना ला गया, खाना खाना नहीं गया.
मेकअप रह गया मेकअप.
सबसे पहले मेरा.
टांग म्हणून टाकतो. बस बस ना बस.
हे गाईस, आता मी पावडर लावू लागलो.
मग आशूची तयारी देतो करून. आता मस्त तेल गिल लावून दिलं, आरूले पण तेल लावून दिलं.
दो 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 भैया, हेलो
आता पावडर लावून देतो. पावडर पाहू द्या आहे का नाही, तर पावडर झाली संपली.
जल्दी.
पावडर थोडीशीच आहे, झाली खलास झाली पावडर. आता शेवटची होती थोडीशी, ते पण लावून घेतो आहे की नाही रे बाबू?
मम्मा मम्मा मैं भी लावू.
आंघोळा केल्या, थंडीतच आंघोळा केल्या लेकराईनं, भले कशी थंडी वाजू राहील. दाखव रे बाबू पावडर.
आणशीन काय 10 रुपयाचा डबा हा? हा काय लागलं होटले? चले भांग करून देतो. दोन दोन लेकराचा एकखट्टाच तयारी करावी लागते, नाहीतर म्हणते माई दे माई दे, एक नंबर माया एक नंबर माया असे करतात लेकरं.
पावडर.
म्हणून दोघं दोघं भाजी तयारी एकसारखी करून द्यायला लागते. आशूचा मस्त भांग झाला का रे बाबू?
हा झाला का नाही का?
हा मेकअप नाही झाला. थांब आता टिक्का नाही लावत का? आणणार रे बा टिक्का नाही इकडे बाबू. आरू याला इथं हे झालं बाई.
लोक मला का लाता हूँ.
थांबा. त्यात गेला एकटा आणि टिक्का लावून आला. त्याला म्हटलं थांब मग हाताने देतो तुला पद्धतशीर तयारी करून. ऐकत नाही आता. निघते का हे कुकू?
मम्मा लावणं मला टिक्का
चल हे भांग राहिला करायचा, मग टिक्का लावत असतात बाबू.
लपटी नाही.
थांब, हो तुलाही लावतो थांब.
मला लावणं सगळं पहिले मला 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 पाहिजे.
थांब, दोघाही भाजी देतो ना करून रे. थांब ना, मले मले नका करून ना.
समोर गया.
हे घे टिक्का लाव रे. तू डोळे नको फिरवत जातो बा. तर चला आयुषची आणि आरुषची तयारी झाली. फक्त आता जेवायचे राहिले, ते पैसे मागू राहिले.
मम्मा पेन कलर पाहिजे.
काय पेन कलर पाहिजे. चला पप्पा चालले मिनूले घेऊन. आरुषचे पप्पा मिनूले घेऊन चालले शाळेतनी. जा बाय बाय. दक्षुले बोलावलं जा, त्याचाही डाव डाव होते. तर चला आता उठ रे बाबू. आशू आरू हे सॉक घाल. हे सॉक कोणाचे आणि हे सॉक कोणाचे? चला घ्या पटापटा. घे रे बाबू. काऊन तू काऊन फुगला? तुला काय झालं? आमचा आयुष फुगला बा. काऊन फुगला काही माहित नाही आम्हाला. काय झालं रे बाबू? पैसे पाहिजे का? मग काय पाहिजे? <laughs> शाळेचा टाइम झाला की मग अशी फुगते, लढते, त्याचं पोट दुखते, त्याला काही ना काही होत राहते. <laughs>
याला स्वच्छ.
चाल मग होय करते. सॉक घाल आणि जेवायला देतो. त्याच्या वाटी नको जाऊ, त्याच्या वाटी नको जाऊ. ऐक हो का? बस झालं ना, राहू दे ना. निरा मस्त्या करत राहता. सॉक घाल बरं आशू तू. आयुष आरुष चला घ्या, जेवण करून घे.
क्या हुआ?
घे घे ना, ताट आणलं ना बाबू.
या क्या हुआ?
ऐकतच नाही हा. जेवशील तर जेव, नाही तर राहू दे, जाय तसंच मी काही करा ना. चल जेव मग. तू जेवतो का रे आरू? तू काऊन फुगला? तुला काय झालं?
पेन कलर पाहिजे.
पेन कलर पाहिजे.
कुठला आला कुठली?
मग लढतं काय ले? हे आमची म्याऊ. तिकडे आलं कुत्र. हा मग लढतं काय ले? येऊ तर ते पप्पाले.
भाई
लेकरं शाळेत निघायच्या टायमावर लय त्रास देतात.
मम्मा
पेन पाहिजे, खोरबल पाहिजे, पेन्सिल पाहिजे.
मम्मा
आमचा आरू तर रोज काही ना काही हरवत राहते.
कुठली आली? कुठली आली?
पेन्सिल हाय बरोबर पप्पांनी दिलती ना घेऊन.
हाव कुठली आली? हाव कुठली आली?
आता हरवलं की पाय फक्त तू. तू बाबू मांडी घालून बस ना बा चांगला. हे घ्या, बास्केटा टाकल्या, बॉटला टाकल्या, पळत नाहीत मग. द्या लटकून तर तिचा. लेकरं चालले आता शाळेत नाही. जा आरामशीर.
चला लेकरू निघाले आता शाळेत नाही. जेवण करजो रे बाबू. हा बाय. चला अश्विन आरू गेले आता शाळेत नाही. आता बाकीचे कामं करावं लागतील ना, काऊन की चुलीजवळचं झाडाचं पण राहिलं, पसारा आवरायचा राहिला. पाच चुलीजवळ किती पसारा पडेल आहे, सारा पसाराच पसारा पडेल आहे, दिसत असेल तुम्हाला. तर गेलते एका परी शाळेत मी, आरू तरी वापस आला तर तोपर्यंत आता मी सळा गिळा टाकून घेतो, काऊन की दार लय उखरलं ना, दिसत असेल तुम्हाला. हे पाहे सारी मातीच माती निघाली, सारे खड्डेच खड्डे पडले, त्यासाठी शेण आणलं हे पाय. आणि आता सळा घेतो टाकून. आता आमचा आरू आला वापस शाळेतून. काऊन आला रे सांग लवकर शाळेतून.
टीचरनं म्हणलं जुन्या शाळेतले लेकरू यायले, अजून माझा भाऊ नाही आला. टीचरनं म्हणलं तर असली.
आणि त्या भावाला नाही पाठवलं आणि तुले बरं पाठवलं रे एकट्याले मग त्या टीचरनं. हा
टीचरनं माझा भाऊ बी पाठवलं होते. माझा भाऊ नाही आला मग.
आणि तुला कलर दिले ना पप्पानं घेऊन, मग तरी कायले घरी आला तू?
हा.
त्या भाऊ थांबला तर तेही थांबा लागत होता, तू कायले आला घरी?
भाऊ नाही आला तर टीचरनं म्हणलं तर असं.
तोंड तर उलटं कसं करते? शेण आहे काही असं हातानं चुरा चुरा करायचं, चुरा केला की बरोबर असं घट्ट घट्ट होऊन जाते. हे बाय पाण्यात घट होऊन जाते घट. हे बाय हे शेण आहे, हे शेणातलं असं थोडस शेण घेतो. इकडे पण सळा टाकला बरं, दिसत असेल तुम्हाला. फोटो घेता का? पाणी होतं, हे थोडस शेण कमी पडलं होतं, त्यासाठी याच्यात शेण आणलं थोडस. आता घेतो या शेणाला बारीक करून असं घटघट सळा होती मस्त. करायसाठी तयार आहे आपलं शेण. हे बा मस्त घटघट झालं. आता टाकतो सळा. दोरी मंदातच येऊ राहिल्या. आता सळा टाकला की माती दबून जाते ना, मग धुळं नाहीतर मग घरात नाही सबन धुळलाच धुळला जाते, त्याला भांडे खराब, कपडे खराब, वा काय खराब. बाबू ती बॅग घे बर. काय सारी बॅग भरली तू त्या दिवशी धुतली. गड्डेत नाही घटघट पाहिजे ना, मग निघत नाही.
मम्मा, पाण्याचा नळ झाला का?
काय तू?